ज्याचे रक्षण स्वतः देव करतो त्याला कोणीही मारू शकत नाही. त्याच्यावर कितीही मोठं संकट आलं तरी त्याला काहीही इजा होत नाही. याचाच प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून मिळणार आहे. मित्रांनो, देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा अर्थ आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय एका रस्त्यावरती सामान्य वाहतूक चालू आहे. अशातच एक व्यक्ती आपल्याला पायदळ चालताना दिसतोय. त्याच्या मागे एक स्कूल बस येते आणि त्या स्कूल बसला डावीकडे वळायचं असतं आणि त्या बसच्या ड्रायव्हरला हा मनुष्य खाली असल्याचं दिसत नाही आणि ड्रायव्हर डायरेक्ट बस वळवतो आणि त्याला माहिती नसते की इथे एक मनुष्य आहे, तो त्याला दिसतच नाही आणि तो मनुष्य त्या गाडीचा धक्का लागून सण खाली पडतो. आता तो माणूस बसच्या पुढच्या चाकाखाली येणार हे तर नक्कीच आहे, पण आपण बघू शकता मित्रांनो, देव तारे त्याला कोण मारी या म्हणीचा अर्थ आपल्याला समजून येत आहे. देवाला त्याला मारायचे नव्हते तर देवाने त्याला कशा प्रकारे वाचवलेलं आहे आपण बघू शकतो आहे. गाडीच्या चाकाखाली येणार तोच गाडीचं चाक वळले आणि तो असा त्या ठिकाणी तो त्या ठिकाणापासून असा काही वाचला की त्याला आपण बघू शकताय तो पूर्ण पुढचे चाकही गेले, पूर्ण बसही गेली, तरीही पुढच्या चाकात न येता आणि मागच्या चाकातही न येता तो मनुष्य सुखरूपपणे आपल्याला वाचलेला दिसतोय आणि बस पुढे गेल्यानंतर तो उभा राहतो आणि त्या ड्रायव्हरला काहीतरी म्हणताना आपल्याला दिसतोय. मित्रांनो, त्या माणसाच्या शरीराला कोणतीही इजा या एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधून झालेली नसेल. काळजाचा हा ठोका चुकवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रियाही येत आहेत. आपण बघू शकताय कशा प्रकारे तो मनुष्य एवढ्या मोठ्या बसच्या टायरखाली येता येता वाचला. तो जर त्या टायरखाली आला असता तर त्याचा जीव तिथेच गेला असता, पण देवाला त्याला वाचवायचे होते म्हणून तो एवढ्या मोठ्या संकटातून तारून आला. मित्रांनो, त्या मनुष्याला जीवनदान मिळालेलं आहे. आपण बघू शकता हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रियाही येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, जाको राखे साईया मार सके ना कोई. त्याचे सुदैव की तो एवढा मोठ्या ॲक्सिडेंटमधून वाचला. मित्रांनो, आपल्या की प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.